त्यांना म्हणा चॅलेंज देऊ नका मला. हो, तुम्हाला गोडीना जितकं हाताळता येईल ना तितकं हात हाताळायचं, चॅलेंज नाही द्यायचं. तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात, हां तुम्ही एक तर गलत माणसाला खेटलात. आणि आम्ही हे कार्यक्रम विद्यार्थी आणि महाराष्ट्राची जनता डोळ्यासमोर ठेवून स्थगित केलेले आहेत आंदोलन.
जे काही मनोज जरांगे पाटील माझ्या विरुद्ध बोलले त्यानंतर मराठा समाज माझ्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या पाठीशी नाही उभा राहिला. दुःख या गोष्टीचं आहे की अशा प्रकारे कोणी कोणाची आई बहीण काढेल. म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव सांगतो, कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला अशीच आमची आई असती सुंदर रूपवती असं सांगून वापस पाठवणारे छत्रपती, आणि त्यांचं नाव घ्यायचं आणि लोकांच्या आया बहिणी काढायच्या. पण अध्यक्ष महोदय, माझी त्यांच्याबद्दल तक्रारच नाहीये. म्हणजे
मला बोलायला लावू नका उगाच, चाललंय तर चालू द्या, ते गुतवायची तयारी आहे ना तुमची, त्याच्यावर फोकस राहू द्या तुमचा. कोण कोण गुततंय ना त्याच्यात किती मंत्री बी जाते गुततेत ना तेही कळन, यासाठी लावायचे मी आनंदाने वाट बघतो. हा, ते कळल वेळेवरती.
आपण बीडची घटना विसरला, हे शांततेने झालेलं नाहीये. हो, मराठा समाजाने जे मोर्चे काढले होते ते शांततेनेच झाले होते, यावेळेस शांतता नव्हती. ही घरं जाळणं, ती घरं जाळणं, नाही नाही कशा करता.
नाही नाही, होऊ दे ना, होऊ दे, त्यांचा होऊ दे. नाही ना, उपमुख्यमंत्र्यांचा होऊ दे. असं कसं? आता मी मी रुलिंग दिल्यानंतर परत बरोबर नाही. आपण सिनियर सदस्य आहात, आपण सिनियर सदस्य आहात, बरोबर नाही. त्यांचं पूर्ण होऊ दे, त्यांचं पूर्ण होऊ दे, त्यांचं पूर्ण होऊ दे,
आणि साहेब मग झालं की बोला ना, माझं होऊ द्या ना, माझं होऊ द्या.
त्यांचं पूर्ण होऊ दे, मग बोला. त्यांचं.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण एस I T सांगितली आहे, एस I T तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढणार.
पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब गुतत नाहीत मला, तोपर्यंत ही झुंज सुरूच राहणार आहे. हो, त्यांचा डाव जवळ यशस्वी होत नाही तोवर मी लढणार आहे आणि ते यशस्वी करतील शंभर टक्के त्यांचा डाव. त्यात ते माहीर आहेत डावं टाकण्यात आणि लोकं गुंतवण्यात, ते शंभर टक्के देवेंद्र फडणवीस गुंतवतील. कारण तशी प्रक्रियासुद्धा सुरू आहे. आमच्या शहागड परिसरातले काही मला फोन आले, म्हणजे प्रत्यक्ष येऊन सांगितलं काही नाही की दहा बारा जणं परवासुद्धा मुंबईला नेले होते. बहुतेक त्यांचा अहवाल तयार होत आला आहे वाटतं, मला गुंतवायचा अहवाल तयार होत आला आहे वाटतं, म्हणजे चौकशीच्या आधीच.
चालू आहे, ठीक आहे, बघूया.
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या राज्याचं अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठी असलेले आग्रही मत, त्यावर झालेला गदारोळ आपल्याला अधिवेशनात बघायला मिळत आहे. देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सध्या खडाजंगी चालू आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.